धन्यवाद.
तर आज तुमची पार्लमेंटरी बोर्डाची बैठक पार पडली, किती जिल्ह्यांचा आढावा झाला, नेमकं काय समीकरण ठरलंय?
त्याच्याबद्दल हा.
आज सकाळपासून 10 वाजेपासून महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यातले जिल्हाध्यक्ष, आम्ही पाठवलेले निरीक्षक, हे सर्व एकूण अर्जदारांची संख्या किती, कोणी अर्ज मागितले, कुठून कुठून मागितले, त्यानंतर जिल्हा जी समिती आहे, जिल्हा पार्लमेंटरी बोर्डनी केलेल्या शिफारसी या अनुषंगानं आज सकाळपासून आढावा बैठकी आणि पार्लमेंटरी बोर्ड सुरू आहे. आतापर्यंत जवळपास 15 जिल्हे हे झालेले आहेत. आज उशिरा रात्रीपर्यंत आम्ही पार्लमेंटरी बोर्डाचं काम करू. आज दिवसभर काम होणार नाही, इतका मोठा कार्यकर्त्यांचा उत्साह आणि आलेल्या अर्जांची जी 35,000 संख्या आहे त्यातून आजचा दिवसही पुरणार नाही. त्यामुळे उद्या दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत ही प्रक्रिया ही चालणार आहे. आलेल्या सर्व जे प्रक्रिया करत असताना बऱ्याच ठिकाणी जे आम्ही पक्ष म्हणून जे आहोत हे कुठे स्वबळावर लढत आहोत, कुठे आमची मित्रपक्षाच्या सोबत आघाडी होत आहे आणि या सर्व प्रक्रियेतून आम्ही निवडणुकींना पुढे जात आहोत. या सर्व ज्या आहेत हे तिकीट वाटपाची प्रक्रिया ही आमच्या स्तरावरून, प्रदेश स्तरावरून ही उद्या संध्याकाळपर्यंतही पूर्ण होईल.
पण वंचितला सुद्धा सोबत घेण्यासंदर्भात अनेक जिल्ह्यांचा प्रस्ताव होता. किती जिल्ह्यांमध्ये वंचितला सोबत घेतले?
वंचितचे अनेक जिल्ह्यांमधून प्रस्ताव आले. नांदेडसारख्या जिल्ह्यांनी यापूर्वीच आमच्याशी या ठिकाणी विचारणा करून त्या संदर्भात आघाडी केली होती. आज त्याला इथे मंजुरात आम्ही दिलेली आहे आणि इतरही काही जिल्ह्यांमध्ये वंचितच्या सोबत आघाडीचा प्रस्ताव आला होता आणि अशा ठिकाणी वंचित सोबत जर आघाडी होत असेल, जिल्ह्याचे स्थानिक नेतृत्व आमचं आघाडी करत असेल तर त्यांना आम्ही हिरवी झेंडी दिलेली आहे.
मनसे आणि MIM वगैरे यांच्याकडनं काही तुमच्याकडे काही प्रस्ताव आले का?
राजेंद्र गवई साहेबांचं जे RPI आहे त्यांच्याशी पण आमची वाटाघाटी चर्चा ही सुरू आहे. काही शेतकरी आंदोलनाचे जे नेतृत्व आहे त्यांच्याशी आमची चर्चा जी आहे ती सुरू आहे. राजोऱ्याला वामनरावजी चटप साहेबांची जी शेतकरी संघटना आहे त्यासोबत आम्ही तिथे आमची आघाडी ही झालेली आहे, त्याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब केला आहे. कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजू शेट्टी साहेब यांच्यासमोर देखील आम्ही निवडणूक ही लढवत आहोत. कुठे महादेवराव जानकरांचा जो पक्ष आहे त्या पक्षातही सातारा आणि इतर काही जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबत आमची आघाडी होत आहे. हे आतापर्यंत आलेले प्रस्ताव, या व्यतिरिक्त अजून कोणत्याही जिल्हाध्यक्षांनी इतर कोणत्याही पक्षाच्या संदर्भात आघाडी आणि चर्चेचा प्रस्ताव सादर केलेला नाही.
नाही, आतापर्यंत जिल्ह्यांचा जो आढावा झाला त्यामध्ये स्वबळाची भाषा पाहायला मिळते काय, नेमकं काय चित्र
ज्या ठिकाणी.
नाही, भाषा ही सभ्यतेची आहे.
कार्यकर्त्यांना?
भाषा जी आहे ती भारतीय जनता पक्षाला लढाई देण्याची आहे आणि या अनुषंगानं सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये चर्चा ही आमची संपन्न झाली. काही ठिकाणी स्वबळावर लढण्याच्या अनुषंगाने देखील कार्यकर्ते आग्रही आहेत.
विदर्भाची चर्चा.